Pimpri Chinchwad शहरातील कुदळवाडीच्या ह्या परिसरामध्ये सकाळीच आठच्या सुमारास एक रबरच्या कंपनीला भीषण आग लागली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या रबर कंपनीसह आजूबाजूच्या दोन तीन कारखान्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, या ठिकाणी अ, सकाळीच घटनास्थळी अ, या ठिकाणचे माजी स्वीकृत नगरसेवक दिनेश यादव हे पोहोचले होते. त्यांनी ही घटना पाहिली आहे. नेमकं या ठिकाणी काय घडलं होतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, ही घटना सकाळी घडली होती, या ठिकाणी मोठं नुकसान झाले, नेमकं काय या ठिकाणी घडलं होतं?
सकाळी सात वाजल्याच्या सुमारास या पवारवस्ती कुदळवाडी भागामध्ये जी आपली रबरची कंपनी होती या ठिकाणी शॉर्ट सर्किटच्या कारणामुळे या ठिकाणी आग लागली. त्या ठिकाणी असलेले त्यांचे रबरचे विविध पदार्थ हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात वाढत गेली. आजूबाजूच्या देखील दुकानांना ही आग लागली, त्यामुळं मोठं नुकसान या व्यावसायिकांचं, उद्योजकांचं या ठिकाणी झालेलं आहे.
साधारण काय काय नुकसान झाले या ठिकाणी पाहू शकतो आपण, मोठ्या प्रमाणात आग लागली, अजून त्या ठिकाणी जळालेले पत्रे आपण पाहू शकतो. काय काय नुकसान झाले?
या ठिकाणी त्यांनी जे रबरापासून त्यांचे जे पदार्थ, जे प्रोडक्ट होते ते जळालेले आहेत. त्यांचे जे दुकान होते, शेड होते, त्याचं देखील मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं या ठिकाणी दिसत आहे. कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. अग्निशामक दलाच्या गाड्या वेळेवर आल्यामुळे मोठा अनर्थ या ठिकाणी टळला नाही. तर या आजूबाजूला देखील ज्वलनशील पदार्थ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आजूबाजूला देखील ही आग पसरली गेली असते.
अ, वारंवार जे आहे महानगरपालिकेवर हे आरोप होत असतात की कुदळवाडी हा चिखली परिसर आहे, या ठिकाणी भरपूर अनधिकृत गोदामे वगैरे, तुम्ही देखील ब- अनेकदा पाठपुरावा केलेला आहे. अ, नेमकं काय स्थिती आहे सध्या आपण पाहू शकतो, वारंवार या आगीच्या घटना कुदळवाडी परिसरात घडत आहे, तुम्ही काय पाठपुरावा केला आतापर्यंत?
या आगीच्या घटना रोखण्यासाठी सर्वप्रथम आपण महापालिकेच्या वतीने फायर ऑडिट केलं पाहिजे. हा इथं सारखीच आग लागते, तर हा फायर झोन म्हणून देखील महापालिकेने डिक्लेअर केला पाहिजे. एक वेगळ्या व्यवस्था, वेगळ्या प्रकारचं काम इथं करणं गरजेचं आहे. लोकांमध्ये जाऊन जनजागृती करून आपल्या प्रत्येक व्यावसायिकाला जाऊन सांगितलं पाहिजे की आग लागल्यावर आपण काय केलं पाहिजे, आग न लागण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, याची माहिती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली पाहिजे. त्याचे प्रशिक्षण वर्ग घेतले पाहिजे. अशी
सध्याच्या स्थितीला काय परिस्थिती या ठिकाणी, अ, कोणती जीवितहानी झाली आहे का, काय कॅज्युअलिटी आहेत का?
जीवितहानी झाली नाही, लेकिन उद्योजकांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं दिसतंय. जीवितहानी नाही झाली, अग्निशामक दल वेळेवर आल्यामुळे कोणतीही जीवितहानी नाही झाली आणि त्यांनी दुसरीकडे आग पसरू देखील दिली नाही. त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा एक चांगला प्रयत्न केला. बाहेरच्या देखील अग्निशामक दलाच्या गाड्या या ठिकाणी आल्या होत्या.
आपल्यासोबत अ, स्वीकृत नगरसेवक दिनेश यादव होते. त्यांनी जी माहिती दिली त्यानुसार आपण पाहू शकतो की या ठिकाणी त्यांनी पालिकेला विनंती केली, वेळोवेळी पाठपुरावा देखील केला आहे की या ठिकाणी हा जो कुदळवाडीचा परिसर या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात या अ, कंपन्या आहेत, अ, आग लागण्याची या ठिकाणी शक्यता असते, या ठिकाणी जे आहे ते फायर झोन म्हणून ह्याला घोषित करावे असं त्यांनी देखील आपला आवाजशी बोलताना अ, या ठिकाणी आपलं वक्तव्य केलं आहे. कॅमेरामॅन भानुदास सिरोळेसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, Pimpri Chinchwad.